हा किल्ला यादवकालीन आहे. परमारांच्या ताब्यात हा किल्ला होता. यादवांनी जिंकला, त्यानंतर यादवांकडून मुघल शैलीत हा किल्ला आला.
मित्रांनो सुप्रभात, स्वागत आहे आपलं आडवाटा एक रमणीय प्रवास हे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. नाशिक जिल्ह्यातल्या किल्ल्यांची भटकंती सुरू असताना काल 3 किल्ले आपण केले होते. त्याच्यामध्ये मेसना असेल, कात्रा असेल आणि काल सायंकाळी अनुभवलेला गोरखगड असेल. आजच्या या दुसऱ्या दिवसाची सुरुवात आपण अंकाई टंकाई किल्ल्यापासून करणार आहोत. रात्री जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अंकाई या ठिकाणी आम्ही मुक्काम केला. अतिशय छान अशा पद्धतीचं आमच्या मित्रपरिवारांनी जेवणाचं नियोजन केलं आणि पुरेशी विश्रांती घेऊन आम्ही अंकाई किल्ल्याकडे चाललेलो आहोत, जो अवशेषयुक्त किल्ला आहे, महत्त्वाचा किल्ला आहे आणि हे सगळं अनुभवणार आहोत आपण, पाहणार आहोत आणि मग त्याची माहिती घेऊन आपण खाली येणार आहोत पुढच्या दिवसभराच्या नियोजनासाठी. चला तर जाऊयात. मित्रांनो, किल्ले अंकाईच्या जो पायरी मार्गापर्यंत आपण येऊन पोहोचलेलो आहोत आणि आता हा सुंदर किल्ला अगदी सकाळी सकाळी आपण अनुभवण्यासाठी जाणार आहोत. हा जैन लेण्यांच्या दृष्टिकोनातून, त्याच्यावरच्या अवशेषांच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वपूर्ण किल्ला आहे जो आपल्याला अनुभवायचा आहे. तर सुरुवातीला जाऊया त्या पायरी मार्गानंतर जैन लेण्यांकडे आणि त्या पाहून आपण पुढच्या मार्गाला निघणार आहोत. चलो. दोस्तो, अंकाई किल्ल्याच्या वाटेवर आहोत आणि पहिल्या टप्प्याचा जो पायरी मार्ग आहे तो संपल्यानंतर जो खरा लक्ष वेधून घेतो तो पहिला दरवाजा आपण पाहू शकतो. असे भव्य बुरुज, त्याचबरोबरची वरती असणारे सुंदर अशा पद्धतीचे चरे हे तुमचं लक्ष वेधून घेतात. जागोजागी जंग्या दिसून येतील आणि आता आपल्याला पुढे जाऊन बघायचं आहे की तो नक्की दरवाजा कशा पद्धतीने घडवला आहे.
ही दरवाजाची भव्यता डोळे दिपवते. दोन देवळ्या आपण पाहू शकतो. एका बाजूच्या देवळीची काही प्रमाणात झीज झाली आहे, दुसरी देवळी मात्र सुस्थितीत आहे. अजून पुढे गेल्यानंतर आपण पाहू शकतोय दोन्ही बाजूला हे देवळे आहेत, त्याही अतिशय सुबक अशा बांधकामाने सजवलेल्या पाहता येतात आपल्याला. समोर जर पाहिलं तर या देवडीला छान तीन एक खिडक्या आहेत, त्या आपल्या नजरेस पडतायत. किल्ल्याचा अंकाई टंकाई किल्ल्याचा जो समान अशा पद्धतीचा जो टप्पा आहे त्याकडची वाटचाल दिसते. आणि आजही याची तटबंदी जर पाहिली ती अतिशय सुस्थितीत आपल्याला पाहायला मिळते. या दोन्ही किल्ल्यांचा जो समान टप्पा आहे या ठिकाणी आता येऊन थांबलोय आपण. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर पुन्हा दोन लेणी आपल्याला पाहता येतात. याच्यामध्ये माझ्या माहितीनुसार कुठली मूर्ती नाही, परंतु खाली जो आहे तो महत्त्वपूर्ण टप्पा होता, ज्याच्यामध्ये अनेक जैन लेणींमध्ये घडवलेले भगवान महावीरांचे पुतळे आपल्याला पाहता आले. जैन देवदेवतांचं त्या ठिकाणी छान अशा पद्धतीचं मूर्तिकाम केलेलं आपल्याला पाहता आले.
पलीकडच्या बाजूला जो दिसतोय तो टंकाई किल्ला आहे आणि आपण आता पहिल्यांदा अंकाई किल्ल्याकडे जाणार आहे. पहिली लेणी बघितल्यानंतर एक कातळात कोरलेला पायरी मार्ग आहे, जो चढून आपण आता वरती थोडेसे पाणी असल्यामुळे निसरडी वाट आहे. दुसऱ्या लेणीकडे ही पायरी मार्ग आपल्याला घेऊन जातो आहे. अत्यंत प्रशस्त असा हा लेणीचा समूह आहे. आतमध्ये तुम्ही बघू शकता, अतिशय भव्य असं हे लेणं आहे. खांब, चार खांबावर तोडलेली ही लेणी आणि बाहेर पुन्हा एकदा एक पॅसेज आहे. ही दुसरी लेणी बघितल्यानंतर आता आपण पलीकडे अजून एक लेणं दिसतंय, ते एक बघूया. पाणी साठलेलं आहे आणि ही सुद्धा खांब टाक्यासारखं हे टाका आपल्याला दिसतंय. सुंदर अशी तटबंदी आपल्याला पाहायला मिळते. काही काम ते नव्याने देखील झालेलं आहे.
दोस्तो, या किल्ल्याची सुबक तटबंदी आणि जे चरे आपण पाहिले ना, ते तुम्ही एकदा पाहू शकता की त्याची बांधणी किंवा त्याची एकूणच नजाकत ही डोळ्यात भरण्यासारखी आहे. साधारणपणे 5 ते 6 फूट उंचीपर्यंत हे चरे त्या काळात बांधून ठेवले आणि अतिशय कमी किल्ल्यांवरती चरे आपल्याला दिसून येत आहेत आणि या किल्ल्यावरची तर ती वैशिष्ट्यपूर्ण रचना आपल्याला पाहता येते. आता किल्ल्याचा हा जो पुढचा टप्पा आहे तोही वैशिष्ट्यपूर्ण आहे. अगदी तुम्ही इथून जर पाहिलं तर हा जो आहे कातळपूर्वी पायरी मार्ग तर आहेच आहे, परंतु त्याच्या एका बाजूला छान पद्धतीने बांधणी केलेली आहे, तटबंदी अशा पद्धतीत. आणि अगदी आपल्याला या कातळाकोरीव पायऱ्यातूनच वरती जायचंय आता आणि पुन्हाही त्या पायरी मार्गाचा आनंद पुढे सुद्धा घ्यायचा आहे. नमस्ते. दुसरं प्रवेशद्वार चढून आल्यानंतर या ठिकाणी पुन्हा एक भव्य लेणं दिसतंय. खरं तर आपण पाहिलं तर याला आधारासाठी खांब रचलेले पाहता येत आहेत. सध्या या ठिकाणी तरी पाणी आहे, परंतु अगदी आतपर्यंत याची व्याप्ती दिसून येते आपल्याला. याचे 3 ते 4 भाग केलेले दिसून येत आहेत. अगदी जो सुरुवातीला जसा सभामंडपाचा भाग असतो, त्याच्यामुळे जो बाहेरचा भाग आहे त्याच्यावरतीही तरी काळी कोरीवकाम केलेलं दिसून येते, जे आता काळाच्या ओघामध्ये भंग पावलेलं आपण पाहू शकतोय.
सुंदर अशी दरवाजांची शृंखला बघत आपण आता वरती आलोय. बांधीव पायरी मार्ग झाल्यानंतर हा कातळातला एक संद असा पायरी मार्ग आपल्याला लागतोय. थोडंसं वरती आल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा एक मोडकळीस आलेला दरवाजाचे काही अवशेष या ठिकाणी दिसत आहे.
पायरी मार्ग संपल्यानंतर किल्ल्यावर ही नवीन वास्तू बांधण्याचं काम आता सुरू आहे. पुढे एक गोशाळा सुद्धा आपल्याला दिसते. या ठिकाणी अगस्त्य आश्रम, एक हनुमानरायाची मूर्ती देखील आहे, सोबत शिवलिंग आहे, नंदी देखील आहे.
दोस्तो, किल्ले अंकाईवरील एक महत्त्वाचं ठिकाण असणाऱ्या अगस्त्य ऋषींचा जो आश्रम आहे त्यापासून जसं आपण थोडंसं चालत पुढे येतो, अगदी काही अंतरावरती या काही समाधी आपण पाहू शकतो. असं म्हटलं जातं यात अगस्त्य ऋषींची समाधी असावी, पण यातली नक्की कोणती ते सांगता येणार नाही. या ठिकाणी हे जे स्थान आहे त्याच्या आजूबाजूला छान पद्धतीने पाणी म्हणजे टाक्यातून पाणी दिसतंय आपल्याला. तर ते पाहून आता आपण पुढे वाड्याचे अवशेष पाहायला निघणार आहोत.
समाधीचं ठिकाण बघितल्यानंतर आता एक प्रशस्त असं मोठं पाण्याचं तळं या ठिकाणी आहे. मित्रांनो, अतिशय सुंदर असं पठार आहे आणि आपला अंकाई किल्ल्याच्या पश्चिम टोकाकडे आता आपण आलो आहोत. तत्पूर्वी समोर हडपीची शेंडी पुन्हा एकदा आपल्याला दिसते. समोर सातमाळा डोंगररांग आहे आणि समोरच काल आपण केलेला गोरखगड तो दिसतोय. त्याच्या पलीकडे कात्रा आहे. तर वातावरण अतिशय सुंदर आहे. इथे सुद्धा पाण्याचं एक तळं आपल्याला दिसतंय.
काय दरवाजे बघायचे तुम्हाला?
नमस्कार सगळ्यांना. सातमाळा रेंजेतला सर्वात बलाढ्य दुर्ग आणि सर्वाधिक दुर्गरत्न अंगावर खेळवणारा अंकाई टंकाई किल्ल्याच्या किल्लेदाराच्या वाड्यामध्ये आपण आहेत. सकाळपासून आपण बघतो किंवा कालपासून आपण जे तीन टेहळणीचे किल्ले आजूबाजूला पाहिले, <clears throat> ज्या तिन्ही किल्ले ज्या किल्ल्याच्या आजूबाजूला वसलेला आहे तो अंकाई आणि टंकाई हा जोड किल्ला. तुम्ही खालपासून जर बघितला असेल तर छत्रपतींच्या मत्यपत्रातही सांगितल्याप्रमाणे कुठल्याही किल्ल्याला दुसरा डोंगर नसावा किंवा तो असला तर दुसरा डोंगर काढून टाकावा किंवा त्याला बांधून घ्यावं, याचं सर्वात अप्रतिम वर्णन याचं अंकाई टंकाईचं आहे. कारण खालून बघितलं तर दोन खिंडींनी दोन्ही किल्ले बांधून घेतलेले आहेत. या किल्ल्याच्या ऐतिहासिक संदर्भात किंवा ऐतिहासिक वाचनातून असं आलेलं आहे किंवा जे काही ऐतिहासिक वाचन आपण केलेलं त्यामधून ही माहिती समजते का हा किल्ला यादवकालीन आहे. परमारांच्या ताब्यात हा किल्ला होता, यादवांनी जिंकला, त्यानंतर यादवांकडून मुघल शैलीत हा किल्ला आला. मराठ्यांच्या ताब्यात हा सुप्रसिद्ध भालकीच्या जो तह झाला त्यावेळी 1752 मध्ये हा किल्ला मराठ्यांच्या ताब्यात आला आणि तोपर्यंत ब्रिटिश कालखंडापर्यंत 1818 पर्यंत हा किल्ला मराठ्यांच्या ताब्यात होता. पण याचं एक सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे हा किल्ला इतका सुंदर आहे का याची परदेशी प्रवाशांना पण भुरळ पडली होती. 1665 मध्ये फ्रेंच प्रवासी ठेनवट ज्यावेळी इथं आला होता त्यावेळी औरंगाबाद ते सुरत ह्या संपूर्ण व्यापारी महामार्गाचं प्रमुख ठाणे असणारा अंकाईचा उल्लेख त्यांनीच केलेला आहे. महिलांनी वर जाऊ नये का?
मित्रांनो, या राजवाड्याच्या बाजूला एक झाड आहे. इथे सगळीकडे जे 1 रुपये, 5 रुपये, 10 रुपयाचे कॉईन या झाडामध्ये लावलेलं आहे. नक्की काय आहे आपल्याला माहीत नाही, कशासाठी लावलेत ते. आणि संपूर्ण झाड सगळे कॉईन ठोकून पॅक केलेलं आहे. मित्रांनो, आत्ताच आपण अंकाई किल्ला उतरून टंकाईच्या दिशेने निघालो आहोत. तत्पूर्वी उतरताना हे प्रवेशद्वार अतिशय सुंदर असं प्रवेशद्वार आपल्याला या ठिकाणाहून दिसते.
दोस्तो, आपण आत्ताच अंकाई किल्ला पूर्ण करून या ठिकाणी येऊन थांबलोय. हा जो मधला भाग आहे, जो खरं तर खिंडीचा भाग म्हणता येईल, त्या काळात असणाऱ्या दोन डोंगरांच्या मधल्या खिंडीचा भाग त्यांनी तटबंदी तरी यांनी व्यवस्थितरित्या बांधून घेतलाय, कठीण करून घेतलाय. आणि त्यानंतर आता ती जी पायरी मार्गची वाट दिसते आणि त्याच्या पुढे जो दरवाजाचा भाग दिसतोय तो आहे टंकाई किल्ल्याचा, आणि तिकडे आपण जाणार आहोत.
सुंदर असा हा कातळात कोरलेला पायरी मार्ग आपल्याला गडाच्या वरती घेऊन जातो. मित्रांनो, टंकाई किल्ल्याच्या मध्यावर आल्यावर पलीकडं पाठीमागं राहिलेला अंकाई किल्ला अतिशय सुंदर असा या ठिकाणाहून दिसतोय. इथे एक पाण्याचा टाका आपल्याला दिसतोय.
आता ये जंगल गेले, साप खातोय का दाखवतो.
पाण्याच्या टाक्याच्या वर आल्यावर आपल्याला हा दगडात बांधलेला पायरी मार्ग दिसतोय. या ठिकाणी हा बांधीव पायरी मार्ग आणि समोर दिसणारा अंकाई किल्ला, समोर जे शहर दिसतंय ते मनमाड शहर आहे आणि इकडं ट्रेन बघू शकतो आपण. अंकाई टंकाई किल्ल्याच्या ह्या भटकंतीमध्ये टंकाई किल्ल्यावर हे पहिलं प्रवेशद्वार आपल्याला या ठिकाणाहून दिसते. या दरवाजांचे विशेष म्हणजे इथल्या सर्व जे दरवाजांचे लिंटल आहेत ते लाकडी स्वरूपात आपल्याला दिसत आहेत. गडाच्या माथ्यावर आल्यावर खाली हे जे गाव आहे अंकाई गाव आपल्याला या ठिकाणाहून दिसतंय.
मित्रांनो, आत्ताच आपण हा जो समोरचा टंकाई किल्ला आहे तो उतरून खाली आलो आहे. ह्या खिंडीमध्ये इकडच्या बाजूला अंकाई किल्ला आहे. हे दोन्ही किल्ले आता आपले बघून झालेत. आपण परतीच्या मार्गाने निघालो आहे गड उताराच्या दिशेने. तर आता खाली गेल्यावर जरा नाश्ता करून पुढच्या किल्ल्याच्या दिशेने आपण आता प्रवास करणार आहोत. तर चला गड उतार होऊया. धन्यवाद.